नाशिक शहर गुन्हे शाखेच्या अंमली पदार्थ विरोधी पथकानं कारवाई करत सुमारे एक लाख पंचाहत्तर हजार रुपये किमतीचा चौतीस ग्रॅम एम डी हा अंमली पदार्थ जप्त केला. या प्रकरणी तिघा संशयितांना अटक करण्यात आली आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुशीला कोल्हे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार विजय सुखदेव सोनवणे, फर्नांडिसवाडी, जय भवानी रोड याने आपल्या घरी एम डी अंमली पदार्थ साठवून ठेवला असल्याचं समजलं. सदर माहितीची खात्री करून शासकीय पंच श्वान पथकासह अंमली पदार्थ विरोधी पथकानं कारवाई केली. सोनवणेच्या घरातून एक लाख सत्तर हजार रुपये किमतीचे चौतीस ग्रॅम एम डी आणि पाच हजार शंभर रुपये किमतीच्या इतर वस्तू असा एकूण एक लाख पंचाहत्तर हजार शंभर रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुशीला कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल पाटील, सचिन चौधरी, रंजन बेंडाळे, देवकिसन गायकर, संजय ताजने, हवालदार बळवंत कोल्हे, भारत डंबाळे, अंमलदार गणेश वडजे, बाळासाहेब नांद्रे, योगेश सानप, चंद्रकांत बागडे, फुलपगारे, म पो अ अर्चना भड तसेच अंमली पदार्थ विरोधी पथक गुन्हे शाखा नाशिक शहर, बी डी डी एस श्वान पथक व पोलीस कर्मचारी कोंडे, ससाने आणि कोल्हे यांनी पार पाडली.